आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेर शहरातील दिल्ली नाका या ठिकाणच्या नगर परिषदेच्या शासकीय जागेमध्ये असलेल्या अनधिकृत सागर वाईन्स सरकारमान्य देशी दारूच्या दुकानाविरोधात आमरण उपोषण सुरू केलं गेलंय. या दुकानचं बोगस लायसन रद्द व्हावं, हे अनधिकृत अतिक्रमण नगर परिषदेनं हटवावं अशा मागण्या उपोषणकर्त्या सामाजिक कार्यकर्त्या बानोबी शेख यांनी केल्यात. सदरचं दुकान हे अनेक वर्षांपासून खोटी कागदपत्रे बनवून नगर परिषद आणि उत्पादन शुल्क विभागाच्या डोळ्यात धुळफेक करत चालवलं जात आहे, असाही आरोप बानोबी शेख यांनी केलाय. हे दुकान तात्काळ बंद करून खोटे कागदपत्रे सादर केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करावा, दुकानाचा परवाना कायमस्वरूपी रद्द करावा अशी ठाम भूमिकाही त्यांनी घेतली आहे.
मी आज सागर वाईन शॉपच्या ह्या दुकानासमोर मी आज उपोषणाला बसले आहेत. माझा आज उपोषणाचा पहिला दिवस आहे आणि सकाळपासून 10 वाजल्यापासून मी आज उपोषणाला बसले. सरळ 3 तास झाले. सगळे राजकीय नेते, पुढारी, स्थानिक लोक, आम जनता, बरेच लोक पाठिंबा देण्यासाठी आज येथे जमलेले आहेत आणि येऊनही गेलेले आहेत. तर माझं प्रशासनाला ही विनंती आहे की प्रशासनाचा धाक राहिलेला नाहीये. नगरपालिकेचं सीओ साहेब आहे, खरं म्हणलं तर कोणाचाच धाक आज ह्या महाराष्ट्रात काय कुठं पण राहिलेलाच नाहीये. आज 3 तास हो आंदोलन सुरू होऊन झालेले आहेत, तरी सर्रासपणे उघडपणे दारूचं दुकान आतापर्यंत चालू आहे. सकाळपासून लोक येतात आहे, पितात आहे, बाहेर पडतात आहे. जो बॅनर लागलेला आहे ते बॅनर पण वाचतात आहे आणि पुढे निघून जातात आहे. तर मी प्रशासनाला ही विनंती करेन का तुमचा हा धाक, जो खाकीचा धाक राहतो वर्दीचा, तो धाक अजून कोणात दिसत नाहीये. तर मी हीच विनंती करेन, मी आज आमरण उपोषणाला बसले आहेत, हे किती दिवस चालणार आहेत हे माहित नाही, पण जोपर्यंत हे दुकान इथून बंद होणार नाही, मला न्याय मिळणार नाही, माझ्या जनतेला न्याय मिळणार नाही, तोपर्यंत मी इथून हलणार नाही.
आम्ही संगमनेर शिवसेनेच्या वतीनं त्यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहेत. खरोखर जे परवानगी देणारे अधिकारी असतात ते सर्व कागदपत्राची नीट तपासणी करतात. मला असं कळालं की ही सदर जागा नगरपालिका हद्दीत आहे आणि नगरपालिका मालकीची जागा आहे. या जागेचा कोणताही सातबारा उतारा निघत नाही, जागा बिनशेती नाही. असे अनेक आपण नवीन जर लायसन काढायचं तर अनेक प्रकारचे नियम त्याला लागलेले असतात, परंतु या ठिकाणी सर्व नियम धाब्यावर बसवलेले दिसत आहेत. तर शासनाने या सर्व गोष्टीचा विचार करावा आणि हे उपोषण लवकरात लवकर सोडवून या सदर व्यक्तींना न्याय द्यावा.
आता नगर परिषद प्रशासन आणि उत्पादन शुल्क विभाग काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. उपोषणकर्त्या शेख यांनी या संदर्भात नगर परिषद आणि उत्पादन शुल्क विभागाकडे वारंवार पाठपुरावा केला होता. मात्र संबंधित विभागाकडून कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नसल्यामुळं हा आमरण उपोषणाचा निर्णय घेतला गेला. तर ही बाब जिल्हा अधीक्षक उत्पादन शुल्क विभाग अहिल्यानगर यांच्या देखील लक्षात आणून दिली होती. मात्र त्यांच्याकडूनही कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नसल्यामुळं आता या प्रकरणात कोण कोण सामील आहे, कुणाचे हात रंगलेत याची देखील चौकशी व्हावी अशी मागणी नागरिकही करू लागलेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.